जय शिवराय. आत्ता आपली सुरुवात होते किल्ले पन्हाळगडावरून. ऐतिहासिक अशा किल्ले पन्हाळगड ते पावनखिंड या असणाऱ्या ऐतिहासिक ट्रेकसाठी आणि या ट्रेकसाठी सहभागी झालेत 500 मावळ्यांचा सहभाग या ट्रेकसाठी आहे. आणि आता हे मावळे असणारे राजदिंडी मार्गातून मार्गस्थ होत आहेत ते असणाऱ्या मसई पठाराकडे आणि या 500 मावळ्यांच्या पिछाडीचं सैन्य घेऊन जाण्याची जबाबदारी सध्या आमच्या शिलेदारांवरती आहे. छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की हर हर. छत्रपती शिवाजी महाराज सांगायचे, एक वेळ हिडंबा राक्षसिणीच्या असणाऱ्या डोक्यामध्ये हरवलेली ऊस सापडेल, परंतु माझ्या या घनदाट अरण्यामध्ये हरवलेला हत्ती सापडू शकत नाही. याचं जिवंत आणि मूर्तिमंत उदाहरण आता आपण बघतोय, हे असणार पावनखिंडीचं जंगल. खऱ्या अर्थानं सिद्धी मसूद 10,000ची फौज घेऊन आला होता आणि आमचे मावळे होते फक्त 300. 300 मावळ्यांनी 10,000 फौजीला रोखून धरलं, ते धरलं या सह्याद्रीच्या खांद्यावर आणि या सह्याद्रीच्या असणाऱ्या राजदिंडी मार्गावरून खाली उतरल्यानंतर आता पाठीमागे दिसणारे मावळे जात आहेत त्या मसई पठाराच्या दिशेने, ज्या दिशेनं छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी ज्या ठिकाणावरून दोन पालख्या वेगळ्या झाल्या, पाठीमागचा दिसतोय तो मसईचा पठार ज्यावरती छत्रपती शिवाजी महाराज पालखीमध्ये गेले आणि याच्या पलीकडे दिसतोय तो शिवाकाशी, ज्यांनी हुतात्म्य पत्करासाठी दुसरा मार्ग अवलंबला. याच ठिकाणावरून दोन्हीही पालख्या एकमेकांपासून सेपरेट झाल्या. आता आपण जातोय मसाई पठाराच्या दिशेने. छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराज राजश्रिया विराजित सकल गुणमंडित अखंड लक्ष्मी अलंकृत प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर हिंद राज्य संस्थापक हिंदू पद बादशाह राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव.